अत्याचाराच्या घटना रोखण्यासाठी अकोटमधील उर्दू शाळेत जीवन खवले यांनी स्वखर्चानं सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेत. maharashtra त विविध ठिकाणी महिलांवरील अत्याचाराच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होतीये. यात आता शाळा महाविद्यालयात देखील मुली सुरक्षित नसल्याचं दिसून आलंय. याचीच दखल घेत प्रहार जनशक्ती पक्षाचे शेतकरी आघाडीचे उपजिल्हाप्रमुख जीवन खवले यांनी अकोटमधील चोहोट बाजार येथील उर्दू शाळेत स्वखर्चाने सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्याचं ठरवलं आणि ते बसवूनही दिले. त्यामुळे शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी त्यांचं अभिनंदन केलंय.
नमस्कार, मी जीवन खवले, उपजिल्हा प्रमुख, शेतकरी आघाडी, चोरटा बाजारच्या सध्या मी उर्दू स्कूलमध्ये आहे. या शाळेवर 15 ऑगस्ट रोजी आम्ही एक 15 ऑगस्टच्या दिवशी एक संकल्प घेतला होता की ज्या घटना घडून राहिल्या खराब आज आता शहरात ज्या आता घडल्या अकोलामध्ये जे लहान मुलाचे शोषण होत आहे, त्या हिशोबाने येथील जे प्रिन्सिपल आहे सर यांनी जे मला सांगितलं होतं की बा आपल्याला इथं कॅमेऱ्याची फार आवश्यकता आहे, CCTV कॅमेरेच पाहिजेत. तर मी 15 तारीखला इथं घोषणा केली होती की 15 तारीखला मी यांना CCTV कॅमेरे देतो.
प्रतिनिधी मोहम्मद जुनेद, news today 24, Akot, Akola.